सर, वाराणसीला एक घटना घडली का साईबाबांना त्या ठिकाणी त्यांची मूर्ती हटवणं, साईबाबांची विटंबना करणे, सगळ्या देशामध्ये सध्या साईबाबांना मुस्लिम ठरवण्याचा प्रयत्न चालू आहे, या संदर्भात काय सांगाल?
अ, श्री साईबाबांच्या दर्शनासाठी अ, जगभरातून लाखो भक्त या ठिकाणी येत असतात. वर्षभरामध्ये दोन कोटीच्या वर साई भक्त इथं बाबांच्या दर्शनासाठी येतात. सोबतच जे जगभरामध्ये हजारोंच्या वर बाबांची मंदिरे झालेली आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा जगभरातले साई भक्त जे आहेत अ, मोठ्या निष्ठेने, मोठ्या आदराने बाबांची पूजा अर्चा करत असतात. वाराणसीमध्ये जो प्रकार झाला त्यामुळे जगभरातील कोट्यवधी भाविकांच्या भावना ज्या आहेत त्या दुखावलेल्या आहेत. अ, या ठिकाणी बाबांच्या मंदिरामध्ये जे सकाळी साडेचार वाजता मंदिर उघडलं जातं, त्यानंतर सव्वा पाच वाजता काकड आरती होती, त्यानंतर बाबांचं अभ्यंग स्नान होतं, सव्वा सहा वाजता शिर्डी माझे पंढरपूर ही आरती होती, दुपारी बारा वाजता आरती होती, संध्याकाळी सहा वाजता आरती होती, अ, रात्री दहा वाजता सेज आरती होती. वर्षभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत, रामनवमीचा उत्सव जो येतो बाबांनी सुरू केलेला होता, श्रीकृष्ण जन्मोत्सव जे आहे हे सुद्धा या ठिकाणी साजरा केले जाते, गुरुपौर्णिमा साजरी केली जाते, तर एकादशीला जे आहे ते कीर्तन असतं. असे वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते या ठिकाणी साजरे केले जातात.